नमस्कार मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी नवीन आकृतीबंधासंदर्भात शासन निर्णय निघालेला आहे. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो.
Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज महत्त्वपूर्ण या ठिकाणी शासन निर्णय निघालेला आहे. हा शासन निर्णय शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हा निघालेला शासन निर्णय आहे. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये नवीन आकृतीबंध या ठिकाणी लागू केलेला आहे. या निर्णयाद्वारे आपल्याला राज्यात एकूण शिक्षकेतर कर्मचारी वेगवेगळ्या पदांवर किती कार्यरत आहेत याचीही संख्या या आकृतीबंधामध्ये त्याचबरोबर या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. मित्रांनो, चला तर मित्रांनो, ही सर्व माहिती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, ती बी थोडक्यामध्ये. चला तर सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी 6 संदर्भ त्यांनी वापरलेले आहेत. यापूर्वी शासन निर्णय त्यांनी वेगवेगळे काढलेले आहेत. शेवटचा शासन निर्णय 18 मे 2015 रोजी काढलेला आहे. मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आकृतीबंधाबाबत काय म्हटलं बघा, त्यांनी 31 जुलै 2015 रोजी आपला अहवाल सादर केला असून त्यांच्या शिफारसी समितीने सदर अहवालात सुचविल्या आहेत. आयुक्त समितीच्या शिफारसी व यापूर्वी गठीत करण्यात आलेल्या चिपळूणकर समिती, गोगटे समिती व संदर्भाधीन क्रमांक 4 येथील 23 ऑक्टोबर 2013च्या शासन निर्णयानुसार तत्कालीन उच्चस्तरीय सचिव समितीने ठरवून दिलेली पदे यांचा विचार करून शिक्षकेतर पदांचा सुधारित आकृतीबंध उच्चस्तरीय समितीच्या विचारार्थ सादर करण्यात आला होता. बघा मित्रांनो, त्यानुसार या प्रस्तावाच्या अनुषंगाने उच्चस्तरीय समितीने शिक्षकेतर पदांचा आकृतीबंध निश्चित करण्याचा निर्णय 13 नोव्हेंबर 2018 रोजीच्या बैठकीमध्ये घेतला गेला आणि राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशदानुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हा नवीन आकृतीबंध निश्चित करण्याचा शासनाच्या विचाराधीन होतं. मित्रांनो बघा, या ठिकाणी आता हा नवीन आकृतीबंध आपल्या समोर आहे. लिपिक वर्गीय पदांसाठी बघा, विद्यार्थी संख्या 5वी ते 12वीची पटसंख्या या ठिकाणी बघा 500 पर्यंत कनिष्ठ लिपिकासाठी 1, वरिष्ठ लिपिक 0 आणि मुख्य लिपिक 0. मित्रांनो बघा, या पटसंख्येनुसार कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिकाची पदे किती या ठिकाणी मंजूर होऊ शकतात याचा हा आकृतीबंध आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी 501 ते 1000 पर्यंत 1, वरिष्ठ लिपिक 1 आणि मुख्य लिपिक मात्र या ठिकाणी नाही. 1001 विद्यार्थी संख्या ते 1600, 1600 पर्यंत असणारे कनिष्ठ लिपिक 2, त्यांना वरिष्ठ लिपिक 1 आणि मुख्य लिपिक 0. मित्रांनो, 1601 ते 2200 विद्यार्थी संख्येपर्यंत 2 कनिष्ठ लिपिक, 1 वरिष्ठ लिपिक आणि 1 मुख्य लिपिक. 2201 ते 2800 3 कनिष्ठ लिपिक मित्रांनो, त्यांसाठी वरिष्ठ लिपिक 1 आणि मुख्य लिपिक 1. 2800 पेक्षा जास्त व पुढील बघा या ठिकाणी 5वी ते 12वी पर्यंत असणाऱ्या हायस्कूल आणि कॉलेजची संख्या बघा, जर विद्यार्थी संख्या असेल तर पुढील प्रत्येक 600 विद्यार्थ्यामागं अनुक्रम 5 पेक्षा 1 अतिरिक्त कनिष्ठ लिपिक मित्रांनो आहे. एकूण बघा पद आहेत 17,695 कनिष्ठ लिपिकाची, वरिष्ठ लिपिकांची 4912 आणि मुख्य लिपिकाची 926 पद आहेत. बघा हा सुधारित आकृतिबंध आहे. बघा अधीक्षक पदासाठी बघा त्यांनी म्हटलेलं आहे, अधीक्षक पदावर कार्यरत 19 कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतरची सदरची पदे व्यपगत होतील. सदरचा संवर्ग मृत संवर्ग झाल्यामुळे नवीन पदभरती अथवा नवीन पद निर्मिती करण्यात येऊ नये. म्हणजे जेवढी आहे तेवढी पदं या ठिकाणी निवृत्त झाल्यानंतर त्या ठिकाणी नवीन भरती केली जाणार नाही, ती डायरेक्ट पद या ठिकाणी व्यपगत केलं जाणार आहे. मित्रांनो ग्रंथपालाचे बघा पदे किती आहेत, 6वी ते 12वीसाठी पटसंख्या असणारी पूर्णवेळ ग्रंथपाल 1001 पेक्षा जास्त ज्यावेळेस विद्यार्थी संख्या असेल त्यावेळेस मंजूर पद एक होतं आणि एकूण मंजूर पद आहेत राज्यामध्ये 2118. अर्धवेळ ग्रंथपालासाठी बघा अर्धवेळ ग्रंथपाल पदावर सध्या कार्यरत 1600 कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर 1600 कर्मचारी आहेत मित्रांनो. बघा सदरची पदे व्यपगत होतील, यामुळे अर्धवेळ ग्रंथपाल पदात संवर्ग मृत संवर्ग होत असल्याने नवीन पदभरती अथवा पदनिर्मिती करण्यात येऊ नये असं या ठिकाणी सांगितलेलं आहे मित्रांनो या शासन निर्णयाद्वारे. प्रयोगशाळा सहाय्यक बघा, प्रयोगशाळा सहाय्यक विद्यार्थी संख्या जर 9वी आणि 10वीसाठी म्हणजे 9वी व 10वी 201 विद्यार्थ्यांपासून ते 700 विद्यार्थी संख्या ज्यावेळेस असेल त्यावेळेस एक मंजूर पद आहे आणि एकूण मंजूर पद आहे आता राज्यामध्ये 4048. 701 विद्यार्थी संख्या ते 1500 विद्यार्थी संख्या असणारे या ठिकाणी मंजूर पद आहेत एक आणि एकूण मंजूर पद अशा पटसंख्या असणारे 610 आणि 1500 पेक्षा जास्त ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या त्यांना पण मंजूर पद एक अशी एकूण मंजूर पद आहेत राज्यामध्ये 27 आहेत मित्रांनो. बघा उच्च माध्यमिकसाठी या ठिकाणी आपल्या समोर आहे बघा मित्रांनो 1020 पद मंजूर आहेत, 1020. आणि चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांबाबतीत त्यांनी काय म्हटलेलं आहे, चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांच्या पदासंदर्भातील आकृती बंधाबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित करण्यात येत आहेत. वरील निकषानुसार अतिरिक्त होणारे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे त्या संस्थेत सदरचे कर्मचारी त्या पदावर सेवानिवृत्त होईपर्यंत कार्यरत राहतील अथवा अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या सेवा नजीकच्या शासकीय जिल्हा परिषद. बघा या ठिकाणी मित्रांनो जर ते कर्मचारी अतिरिक्त जर झाले शिक्षकेतर कर्मचारी तर त्यांना नजीकच्या शासकीय जिल्हा परिषद कार्यालयात अनुदानित अंशदानुदानित संस्थांमध्ये आवश्यकतेनुसार तात्पुरत्या स्वरूपात प्रत्यावर्तित त्यांची सेवा करण्यात येणार आहे. सदर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर ही जर पदं अतिरिक्त ठरली तर ते पद आपोआप या ठिकाणी व्यपगत होणार आहे. व्यपगत याचा अर्थ मित्रांनो रद्द होणार आहे. सदरचा शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो, दिनांक टाकलेला आहे आणि आपल्या राज्याच्या उपसचिव महाराष्ट्र शासनाच्या चारुशीला चौधरी मॅडम यांच्या डिजिटल स्वाक्षरीने हा शासन निर्णय आज पारित झालेला आहे, निघालेला आहे मित्रांनो. मित्रांनो एकंदरीत आपल्याला शासन निर्णयानुसार शिक्षकेतर कर्मचारी या संस्थेमध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी लिपिकाची पदं आहेत, ग्रंथपालांची पदं आहेत, अधीक्षकांची पदं आहेत, प्रयोगशाळा सहाय्यकांची पदं आहेत, याच्यात ठरलेला निश्चित आकृतीबंध आपल्या समोर आता मित्रांनो स्पष्ट झालेला आहे. एकूण किती राज्यामध्ये पदं मंजूर झाले आहेत याची माहिती आपल्याला मिळालेली आहे मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी शिक्षक भरती, मेगा भरती, सरकारी नोकरी, नवीन व्यवसाय संबंधी माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर खाली सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.